इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल येथील सीना भीमा नदीच्या संगमात बुधवारी रंगपंचमी दिवशी मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या सोलापूरच्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. गुरुवारी सकाळी त्याचा मृतदेह सापडला असून व्यंकटेश सतीश शिंदे वय वर्ष सव्वीस, राहणार गणेशनगर, मडकी वस्ती, सोलापूर असे त्याचे नाव आहे. व्यंकटेश शिंदे हा काल सकाळी सोलापुरात रंगपंचमी खेळून दुपारी मित्रांसोबत आंघोळीसाठी हत्तरसंग कुडल येथे नदीवर आला. दुपारी चारच्या सुमारास तो त्याचे मित्र संतोष पद्माकर दीक्षित, विशाल किरण तपासे, प्रवीण गाबने सर्व राहणार सोलापूर यांच्यासह पोहण्यासाठी नदीपात्रात उतरला. तेव्हा पोहायला गेलेल्या व्यंकटेश बराच वेळ झाला तरी पाण्याबाहेर आला नाही. हे पाहून इतर तीन मित्रांनी त्याचा शोध सुरू केला, मात्र तो सापडला नाही. त्यानंतर या घटनेची माहिती मंद्रुप पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी स्थानिकांच्या मदतीने शोधकार्य सुरू केले. रात्री उशिरापर्यंत शोध घेतला असता तो मिळाला नाही. अंधार झाल्याने शोधकार्य थांबवण्यात आले. गुरुवारी सकाळी पुन्हा हत्तरसंग कुडलचे काही तरुण व भोई समाजाचे पोहणारे यांच्या मदतीने शोधकार्य सुरू केले. तेव्हा सकाळी आठच्या सुमारास त्याचा मृतदेह सापडला आहे.